मित्रांनो, आपण आत्ता Hadshila चाललेलो आहोत आणि रिहे गावचा आपण हनुमान जो चौक आहे, हनुमान चौकातनं आपण उजवीकडे वळालो आणि तिथून 12 किलोमीटर आपल्याला Hadshi आहे. ॲक्च्युली गुगलवर तुम्ही बघताल तर 28 किलोमीटर आपल्याला दिसेल Hadshi, परंतु आपल्याला अगदी शॉर्टकट आहे. तुम्ही जर एका दिवसात जर तुम्हाला दोन ठिकाणं करायची असतील तर तुम्ही रिहे डॅम बघून झाला की तुम्ही लोकल चौकशी करत करत या रोडला लागाल आणि अगदी इथून शॉर्टकट आहे, नाहीतर तुम्हाला लॉंग टर्न घेऊन 28 किलोमीटर वाया जातील. कारण आपण रिहे डॅमचं जे पाणी येतं आहे त्याचा जो फ्लो आहे पाण्याचा, हा फ्लो परत पुढं असा मुळा नदीला जाऊन मिळतो. तुम्हाला दाखवतो मी मुळा नदी, हे सगळं पाणी मुळा नदीला जाऊन भेटतं. सो आता आपण Hadshiचं विठ्ठल दर्शन घ्यायला चाललेलो आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला काय काय बघायला मिळतंय आपण तिथं जाऊनच बघूया. सो गाईज, वेळ न घालवता आपण Hadshi Vitthal दर्शनाला निघालो आहोत. मित्रांनो, आता हे घोटावडे गाव आहे आणि घोटावडे गावातनंच आपल्याला Hadshila जायला रस्ता आहे. मित्रांनो, आज बैलपोळा आहे आणि शेतकऱ्यांनी इथं महादेवाच्या मंदिराला बैलांना घेऊन आलेले आहेत दर्शनासाठी. या बाजूला आपल्याला एक छान असं टुमदार मंदिर बघायला मिळतंय. गोल्डन पाम्सचा प्रोजेक्ट आहे. या बाजूला आपल्याला एने प्लॉट्स मिळणार आहे आणि हा जो रस्ता आहे आपण रिहे डॅमवरनं मोगावडेवर आलेलो आहोत. मोगावडेवरनं आपण आता Hadshila जाणार आहोत. आणि या ठिकाणी ही प्रॉपर्टी बघायला मिळाली. ह्या बाजूला तर ढग किती खाली आलेत बघा, ढग खाली आलेले आहेत आणि सुंदर, अतिशय सुंदर थंड वातावरण झालेलं आहे. गार हवा आहे, हवेत गारवा आहे. पाऊस तर अजून पडायला सुरुवात नाही झाली, परंतु चान्सेस आहे. चलो.
बैलगाडी फोटो काढलेले आहे. बाजूला आणि ते फोटो. मित्रांनो, आपण आता Hadshila येऊन पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघत आहात बाहेर Hadshi म्हणजे श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र Hadshiची कमान आपल्याला दिसते. आता ह्या कमानीतनं आपल्याला जवळजवळ 2 किलोमीटर वर जायचं आहे. घाट आहे, घाटातनं वर गेलं की वर आपल्याला मंदिर बघायला मिळणार. पाऊस चालू झालेला आहे, भुरभुर पाऊस आहे, जास्त जोरात नाही आहे, तरी आता आपण वर जाणार आहोत. अतिशय छान आणि सुंदर वातावरणात आपल्याला पांडुरंगाचे दर्शन होणार आहे. सो गाईज, स्टे ट्यून, बघूयात वर जाऊन. आपण ही आता सत्यसाई पांडुरंग क्षेत्र Hadshi या कमानीतनं आतमध्ये जात आहोत आणि समोरच्या डोंगरावर ते मंदिर आहे. पाऊस चालू झालेला आहे, अतिशय सुंदर वातावरण. इथं बैलपोळा साजरा केलेला आहे. आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे. Hadshi Shri Sathya Sai Pandurang क्षेत्र.
मित्रांनो, आपण फायनली Hadshila येऊन पोहोचलेलो आहोत. अतिशय सुंदर वातावरण झालेलं आहे. पाऊस रिमझिम रिमझिम पडतोय आणि इतकं मस्त वाटतंय, म्हणजे खरंच एकदम असं. मागचे जर तुम्ही सह्याद्रीचे डोंगररांग बघितले तर सगळे ते ढगांमध्ये गुडूप झालेली आहे. आणि त्यानंतर जे आपल्याला इकडचं जे पठार दिसतंय ते हिरवंशार असं पठार दिसतंय. आणि आपण आता Hadshीच्या पार्किंग एरियामध्ये थांबलेलो आहोत. आपल्याला 3 पॉईंट कव्हर करायचे होते, परंतु आज आपले माझ्या मते 2च पॉईंट कव्हर होत आहेत. एक तर पहिलं आपण रिहे डॅम केला सकाळी, परंतु तिथे आपला जास्त वेळ गेला. आता आपण आलेलो Hadshila, पण आता Hadshila सुद्धा आपण पोहोचलो आहे. जवळजवळ 5 वाजलेत आत्ता आणि 5 वाजता बरेचसे म्युझियम जे आहे, संत दर्शन म्युझियम हे साधारण 7:30 वाजेपर्यंत चालू असतं, 7 ते 7:30. मंदिर हे 8 वाजेपर्यंत चालू असतं आणि ॲडव्हेंचर पार्क हे जे झिपलाईन वगैरे इथं आहे, बाकीच्या अजून काही काही फॅसिलिटी ॲडव्हेंचर पार्कमध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे छोटे आणि मोठ्यांना सुद्धा देखील इथं ॲडव्हेंचर पार्क आहे. ते 5:30ला बंद होतं, त्यामुळे आपल्याला ॲडव्हेंचर पार्कचा आनंद घेता येणार नाही. आपण आता सर्वात प्रथम पहिल्यांदा संत दर्शन म्युझियम हे बघायला चाललेलो आहोत. संत दर्शन म्युझियम पाहून आपण विठ्ठलाचे दर्शन घेणार आहोत. सो मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. वातावरण तर इतकं अप्रतिम झालंय की तुम्ही बघू शकता. इकडचं पठार, तर पार्किंगला किती पैसे आहेत माहीत नाही. आणि सुंदर असा भाज्याचा वास येतोय आपल्याला. इथं कॅन्टीन दिसते, इथून आपण आता आपल्याला पहिल्यांदा आता वेळ फार कमी आहे, त्यामुळे भजी खायला नंतर येऊ. पहिलं हे वारं खूप आहे आणि छत्री मोठी असल्यामुळे ना पटकन वर जाते, हा विषय. तर इथं पार्किंगला चार्जेस आहेत की नाही माहीत नाही, आपण चेक करू. वा वा, खरं भारी वाटते. पाऊस एकदम हलका पाऊस आहे, सुंदर पाऊस. सिक्युरिटी पार्किंगचं काही चार्जेस काही नाही ना? ओके, पार्किंगला काही चार्जेस नाही आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे, फ्री पार्किंग. ते लहान मुलांसाठी टॉय ट्रेन आहे, बाकीचं सगळ्या गोष्टी आहेत. आणि 6 वाजेपर्यंत टायमिंग आहे ॲक्च्युली. ॲडव्हेंचर पार्क सुरू आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. त्यामुळे Valley of adventure now at Hadshi. या ठिकाणी आपल्याला झीप लाईन आहे, त्याचबरोबर सायकलिंग पण आहे, बरंच काय काय आहे. पार्क is open 6 वाजेपर्यंत चालू असते, पण आता आपल्याला टाईम झालेला आहे, कमी आहे वेळ, आणि आपण आता दर्शन घेऊया. संत दर्शन म्युझियम पाहू. इथे जर बघताल तर बोटिंग आहे. बोटिंग देखील मुळात आपल्याला उशीर झालाय, काय हरकत नाही. आपण आपला रिहे डॅमचा पॉईंट पण कव्हर केला. ही बोटिंग इथं मस्त छान बोटिंग आहे. वा, बोटिंग चालू आहे. पावसात देखील बोटीचा आनंद घेतात लोक. आणि हे दिसतंय ते विठ्ठलाचं मंदिर आहे, ते आपण दर्शनाला जाणार आहोत. पण त्यापूर्वी साईबाबांचा फोटो, स्टॅच्यू बघा. मित्रांनो, आपण आता गणपतीचं दर्शन पहिल्यांदा घेऊयात आणि मग संत दर्शनाला जाऊयात. सुंदर असं गणपती पहिल्यांदा दर्शन घेऊ. श्री गणेशाय ओम नमो, ओम गण गणपतये नमो नमः. सुंदर असा गणपती छान आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, सुंदर अशी गणपतीची मूर्ती आपण बघत आहोत. खूपच छान.
मित्रांनो, संत दर्शन म्युझियमच्या बाहेर आहोत. आपल्याला विठ्ठलाची मूर्ती दिसते, संत दर्शन, गरुडाचं स्टॅच्यू आहे, त्याचबरोबर दोन हत्ती आणि इथे कारंजे आहेत. आणि हे जे सगळं मूर्ती ज्या बनवलेल्या आतमध्ये ते उरळी कांचनचे आहेत, गणेश कुंभार आर्ट, म्हणजे आपल्या गावचेच आहेत. चला मित्रांनो, आतमध्ये जाऊन आपण एक एक बघूयात. लेट्स या या या.
संतांच्या जीवनाविषयीचे कुतूहल, संत कर्तृत्वाचे आकर्षण.
तिकीट दे रे माझ्याकडे, ते ठेवलं मी.
महाराष्ट्र अस्मितेच्या जडणघडणीत संतांचे बहुमोल योगदान. समाज धारणा बदलण्यासाठी संतांची प्रबोधन चळवळ लोकजीवनात.
जर बरं जा. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सेना नाभी, संत पुरंदरदास, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, संत नरसी मेहता, संत नरहरी सोनार. ह्या बाजूला संत नरहरी सोनार दिसतायत का? आणि या बाजूला संत चोखामेळा, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, संत बाळूमामा. हे थोडंसं इथं उजेड पाहिजे होता खरं. संत कबीर, श्री गोस्वामी तुलसीदास, गुरु गोविंद सिंहजी, समर्थ रामदास स्वामी, श्री चक्रधर स्वामी, संत महात्मा बसवेश्वर, आचार्य आनंद ऋषीजी महाराज, स्वामी गगनगिरी महाराज, शंकर महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, ओशो राजनीश.
तिथून जायचं. भगवान श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासहित, बालगोपाळांसहित.
जाओ दोनों जन खड़े हो जाओ, जाओ दोनों जन.
तिकडनं दाखवा. इतकं भारी वाटतंय, मस्त असा हलका हलका फुलका पाऊस पडतोय, खूप सुंदर वाटतंय. I think तुम्ही बघत असाल, रिमझिम रिमझिम पावसात आपल्याला दर्शन होणार आहे विठ्ठलाचे आणि आपण आता ते दर्शनास जात आहोत. चला तर मित्रांनो,
राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले कोण मालिकेचे सांगितले ज्ञान. हे माघ शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार वाटे जाता गंगे स्नाना. माझी या मनीचा जाणोनी या भाव तो करी उपाव गुरुराव.
आवडीचा मंत्र सांगितलं सोपा
जाती पुढे एक उतरले पार हा भवसागर साधू संत. दुःखा म्हणे मग.
उभा चैतन्याची शोभा शोभा
मित्रांनो, आपण आज सकाळी पुण्यातून निघालो होतो आणि पुण्यातून निघताना आपण संकल्प केला होता की आजच्या ब्लॉगमध्ये आपण तीन ठिकाणं तुम्हाला दाखवायची. त्यापैकी पहिलं ठिकाण होतं रिहे डॅम आणि दुसरं ठिकाण होतं Hadshi, हडशीचं मंदिर आणि तिसरं ठिकाण होतं पळसे वॉटरफॉल. परंतु मित्रांनो, आजच्या ब्लॉगमधून आपल्याला फक्त दोन ठिकाणं कव्हर करता आलेली आहेत. एका दिवसात आपण दोन ठिकाणं कव्हर केलेली आहेत. पळसे वॉटरफॉल आपल्याला शक्य झाला नाही, कारण तेवढा वेळ पुरेसा मिळाला नाही आपल्याला. आपल्या ब्लॉगमध्ये आपण दोनच ठिकाणं कव्हर केलेली आहेत. ह्या ब्लॉगचे दोन पार्ट झालेले आहेत. पहिल्या पार्टमध्ये आपण रिहे डॅम दाखवलेलं आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण हडशीचं मंदिर दाखवलेलं आहे. सो मित्रांनो, हा दोन पार्टचा क्लब व्हिडिओ एका दिवसात आपण कव्हर केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कॉमेंट जरूर करा, कारण कॉमेंटमधनं आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि तुम्ही जे कॉमेंट केले तर आम्ही अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू. सो गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर कॉमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण रिहे डॅम अतिशय सुंदर आहे आणि पावसाळा अजून संपला नाही आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ट्रिपचा प्लॅन करू शकता. ॲटलिस्ट दोन ठिकाणं तर कव्हर करू शकता. सो गाईज, आवर्जून तुम्ही या ठिकाणांना भेट द्या आणि आमच्या चॅनलवर तुम्ही जर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.